कथेचं नाव आहे वांझ. मी लहान असताना आम्हाला शिकवायला एक शिक्षिका होत्या, गौरम्मा नावाच्या. त्या स्वभावाने प्रेमळ आणि मायाळू होत्या. त्या उंच होत्या, देखण्या होत्या आणि त्यांचा चेहरा नेहमीच प्रसन्न असायचा. त्या आम्हाला संस्कृत शिकवायच्या. त्या अतिशय सुंदर शिकवत आणि संस्कृतच्या तासाला आम्हाला खूप गोष्टी सांगत. संस्कृत हा त्यावेळी पर्यायी विषय होता. त्यात अगदी गणितासारखे भरपूर गुण मिळत, त्यामुळे बरीच मुलं संस्कृत घ्यायची. त्या मुलांना काही या गौरम्मांच्या जुन्या पुराण्या महाकाव्यात आणि कथांमध्ये रस नसे. संस्कृतचा तास संपला की मुलं वर्गाबाहेर पळून जायची. उगीच त्या गौरम्मांच्या लांबलचक कहाण्या ऐकायला नको. पण मला मात्र त्यांच्या गोष्टी ऐकायला खूप आवडे. त्यामुळे मी तास संपला तरी त्यांच्यापाशी त्या कथा ऐकत बसायची. कथाकथन ही सुद्धा एक कला आहे. ती काही सर्वांनाच जमते असं नाही. गोष्ट सांगण्याच्याही कितीतरी तरा आहेत. एखाद्या विशिष्ट प्रसंगानुरूप आवाजात चढउतार करणं, आपण पाहिलेल्या व्यक्तीचं अचूक चित्रदर्शी वर्णन करणं. गौरम्मा भगवान कृष्णांचं वर्णन करताना म्हणत, कृष्णदेव उंचापुरा, देखणा आणि सतेज, सावळ्या कांतीचा होता. त्याच्या चेहऱ्यावर कायम खोडकर हास्य असे, पण तो सहृदय होता. नंतर पुढे मी टी व्हीवर महाभारत ही मालिका पाहिली. त्यात कृष्णाचं काम करणारा अभिनेतासुद्धा अगदी गौरम्मांनी केलेल्या कृष्णाच्या वर्णनाला शोभेल असाच होता. पण मी टी व्हीवर जेव्हा रामायण ही मालिका पाहिली तेव्हा त्यात रामाचं काम करणारा अभिनेता हा मात्र माझ्या कल्पनेतील रामापेक्षा बराच वेगळा निघाला. आपण ज्या कथाकाराकडून कथा ऐकलेली असते त्या कथाकाराच्या वर्णनशैलीचा आपल्या मनावर परिणाम झालेला असतो. त्यामुळे कथेतील विशिष्ट व्यक्तिरेखा कशी असेल, कशी दिसेल याची ठाम प्रतिमा आपल्या मनात असते. गौरम्मांच्या बऱ्याच अशा गोष्टी कथा सरिता सागर मधून घेतलेल्या असत. कथांच्या त्या सागरातून एखादी कथा निवडून त्या ती कथा माझ्या डोळ्यासमोर जशीच्या तशी उभी करत. त्या काही क्षणापुरता काळ स्तब्ध उभा राहत असे. आम्ही दोघी त्या कथेत इतक्या गुंग होऊन जायचो की शाळेचा शिपाई आम्हाला येऊन ओरडायचा, वेळ संपली, तुम्ही दोघी सोडून आता फक्त शाळेचं भूत तेवढं इथे उरलंय. तुम्हाला नसेल भूताची भीती, पण मला आहे. आता उठा. मग मात्र गौरम्मा आणि मी जड अंतकरणाने उठून चालू लागायचो.
मी सातव्या इयत्तेत जाईपर्यंत हे असंच चालू होतं. नंतर मी ती शाळा सोडून दुसऱ्या शाळेत गेले. काही दिवस मला गौरम्मांची आठवण येत राहिली, पण नंतर नव्या शाळेच्या गडबडीत, इतर उद्योगात मी त्यांना विसरून गेले. पुढे क्वचित कधीतरी त्या मला बाजारात भेटायच्या. भेटल्या की प्रेमाने माझ्या अभ्यासाची चौकशी करायच्या. घरी मी कधीही पुस्तक उघडून वाचनात गर्क होऊन गेले की घरची माणसं मला चिडवायची. गौरम्मांची एकुलती एक खरीखुरी विद्यार्थिनी. माझी आई कधीतरी सुस्कारा टाकून म्हणायची, बिचारी गौरम्मा इतकी सुंदर, सुस्वभावी, पण तिचं नशीबच खोटं. तिला मूल होत नाही म्हणून तिच्या नवऱ्यानं तिला टाकलं, दुसरं लग्न केलंय. त्या दुसऱ्या बायकोला मुलं झाली हे जरी खरं असलं तर गौरम्माची सर नाही हो तिला. हे आईचे शब्द ऐकल्यावर मला कळलं गौरम्मांच्या डोळ्यात नेहमी करुण भाव का असत ते. एखादं तृणपात झपाट्यानं उडून जावं तसा वेगानं काळ गेला. मी इंजिनिअरिंगची पदवी घेतली. माझं लग्न झालं, मुलं झाली. पुढे मी इन्फोसिस फाउंडेशनची चेअरपर्सन झाले. भारतभर माझे दौरे सुरू झाले. मोठमोठ्या प्रकाशाच्या झोतातील व्यक्ती भेटू लागल्या. गोरगरिबांशीही भेट होऊ लागली. माझं आयुष्य सार्वजनिक झालं. माझ्या कामामुळे अनेक लोकांशी माझी गाठभेट होई. इन्फोसिसच्या सुरुवातीच्या का खडतर काळाविषयी बरेच लोक मला विचारत. इन्फोसिस फाउंडेशन कसं सुरू करण्यात आलं याविषयीसुद्धा ते प्रश्न करीत. मी शक्य तेवढ्या प्रश्नांची उत्तरं देत असे, कारण माझं मन एखाद्या खुल्या पुस्तकासारखं ठेवायचं होतं मला. अशीच एकदा मी युनिव्हर्सिटीत भाषणासाठी गेले होते. माझ्या भाषणाचा विषय होता बड्या उद्योगसमूहांची सामाजिक जबाबदारी. भाषण संपल्यावर माझ्याभोवती विद्यार्थ्यांचा गराडा पडला. त्यांना बरेच प्रश्न विचारायचे होते. खरं तर माझ्या पुढच्या कार्यक्रमाला उशीर होत चालला होता, पण मला विद्यार्थ्यांशी बोलायला नेहमीच आवडत असे. त्यामुळे त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत मी तिथेच थांबले. सगळे विद्यार्थी मला माझ्या मित्रांसारखेच वाटतात. माझे छोटे मित्र माझ्याहून बुद्धिमान असतात, फक्त अनुभवांची शिदोरी त्यांच्याजवळ नसते. एकेकाळी गुरु हा अत्यंत बुद्धिमान आणि सर्वश्रेष्ठ किंवा ज्ञानसंपन्न समजला जात असे, पण ते दिवस आता राहिले नाहीत. हे विद्यार्थीसुद्धा मला माझ्या तरुणपणातील काळाविषयी खूप प्रश्न विचारतात. त्यामुळे आमच्यात एक वेगळं नातं तयार होतं. त्या दिवशी त्या जमलेल्या मुलांमधल्या एका मुलीनं मला असा एक प्रश्न विचारला ज्यानं मला काय बोलावं ते सुचेना, तिला काय उत्तर द्यावं ते कळेना. हा प्रश्न अत्यंत अवघड होता. ती म्हणाली, तुमच्यासमोर जेव्हा एखादी समस्या उभी राहते तेव्हा तुम्ही ती कशी सोडवता का तुम्ही ती टाळता?
मला या प्रश्नाचं उत्तर देता येईना. एकदा वाटलं तिच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करावं आणि दुसऱ्या कोणाच्या तरी प्रश्नाकडे मोहरा वळवावा, पण मला तसं करवेना. ती मुलगी असेल वीस वर्षाची, बुद्धिमान होती, अगदी साधी होती, तशी तडफदार वाटत होती. बुजरी किंवा लाजाळू निश्चितच नव्हती. मी क्षणभर तिच्याकडे नुसती कोऱ्या चेहऱ्याने बघत राहिले. तिनं परत तोच प्रश्न विचारला. तिच्याकडे पाहून मला माझी स्वतःची आठवण झाली. मी जेव्हा वीस वर्षाची होते तेव्हाची. क्षणार्धात मला उत्तर सुचले. मुलांनो, या प्रश्नाच्या उत्तरादाखल मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. ही गोष्ट आहे रामायणामधील. लंकेमध्ये जेव्हा राम लक्ष्मणाचं रावणाशी युद्ध चाललं होतं तेव्हा लक्ष्मण मूर्छित होऊन पडला. त्याला शुद्धीवर आणण्यासाठी संजीवनी नामक वनस्पतीची गरज होती. ही वनस्पती फक्त द्रोणागिरी या पर्वतावर उपलब्ध होती. हा पर्वत फार मोठा होता व खूप दूर होता. तेथे जाऊन ती वनस्पती घेऊन येण्याचं काम करणं फक्त हनुमानालाच शक्य होतं. तो उडत तिथे गेला खरा, पण आता संजीवनी वनस्पती ओळखायची कशी? वेळ तर फार कमी होता. यातून केवळ एकच मार्ग होता, अख्खा द्रोणागिरी पर्वत उचलून रामाकडे घेऊन यायचा. पण तो पर्वत इतका प्रचंड मोठा, हनुमान तो उचलणार तरी कसा? पण हनुमानाकडे एक दिव्य शक्ती होती, स्वतःचा देह पाहिजे तेवढा मोठी करण्याची शक्ती. मग तो पर्वताहूनही मोठा झाला. अखेर तो पर्वत त्याच्यापुढे एका वाळूच्या खड्यासारखा दिसू लागला. मग त्याने तो पर्वत उचलून आपल्या तळहातावर घेतला आणि लंकेला परत गेला. पुढची सगळी कथा तर तुम्हाला माहितीच आहे. पण ती मुलगी हे ऐकून अस्वस्थ झाली. ती म्हणाली, मी तुम्हाला वेगळाच प्रश्न विचारला आणि तुम्ही मात्र सर्वांना माहीत असलेली जुनी पुराणी कथा सांगितलीत. मी हसून तिला म्हणाले, थांब जरा धीर धर, अजून माझं उत्तर पुरं केलेलं नाही. समजा तुमच्यासमोर अडचणी उभ्या राहिल्या तर तुम्ही स्वतःला त्या सर्व समस्यांपेक्षा मोठं करायचं. तुम्ही मोठे झालात तर त्या अडचणी तुम्हाला छोट्या किरकोळ वाटू लागतील. मग त्या सोडवणं अगदीच सोपं वाटेल तुम्हाला. पण जर का तुम्ही त्या अडचणींहून लहान झालात तर त्याच अडचणी तुम्हाला पर्वतासमान भासतील व त्या तुम्हाला मोडून टाकतील. मी आयुष्यभर याच सिद्धांताचं पालन करत आले. माझं उत्तर ऐकून त्या मुलांचं समाधान झालं. त्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मी त्यांना त्यात मध्येच थांबवलं. एका आठवणीनं माझे डोळे ओलावले होते व स्वर गहिवरला होता.
मी म्हणाले, मी तुम्हाला हे उत्तर दिलं त्याचं श्रेय खरं तर माझ्या शाळेतल्या बाई गौरम्मा यांना आहे. मी लहान असताना त्यांनीच मला हा धडा शिकवला. मला त्या असंख्य गोष्टी सांगायच्या. त्या गोष्टींचं मोल पैशात नाही करता येणार. त्या गोष्टींनी मला खूप काही शिकवलं. पण या कथा समजून घेण्यासाठी गौरम्मांसारखी कथाकथनाची विलक्षण हातोटी असणारं माणूस हवं. मी लहान असताना त्यांनीच या गोष्टींचं वेड मला लावलं, त्यांच्यावर प्रेम करायला शिकवलं. कार्यक्रम संपला आणि मी बंगलोरला परतले. नेहमीसारखी गडबड धावपळ यात पुरती बुडून गेले. मी तो सगळा प्रसंग विसरूनही गेले. मग एक दिवस माझ्या नावे एक पत्र आलं. माझी सेक्रेटरी माझ्यापाशी येऊन म्हणाली, हे पत्र तुमच्या ओळखीच्या कोणीतरी लिहिल्यासारखं वाटतं. कदाचित हे खाजगी पत्र असेल म्हणून मी ते वाचलं नाही. असं म्हणून ते पत्र माझ्या पुढ्यात ठेवून ती गेली. कोणाचं असावं बरं ते पत्र? मी बुचकळ्यात पडले. ते थरथरत्या हाताने लिहिल्यासारखं वाटत होतं. मग मी पत्राखाली लिहिलेलं नाव नीट वाचलं आणि मला आश्चर्याचा धक्का बसला. ते पत्र गौरम्मांनी पाठवलं होतं. त्यात लिहिलं होतं, माझ्या नवऱ्यानं खूप वर्षापूर्वी मला टाकलं होतं, हे तुला माहीतच असेल. त्यावेळी सर्वजण माझी हेटाळणी करत, मला वांझ म्हणत, मला कोणी किंमत देत नसे. सगळे मला हिडीस पिडीस करत. मला संस्कृतची शिक्षिका तर कोणी म्हणत नसे. सगळे गोष्टी सांगणारी शिक्षिका म्हणून माझा उल्लेख करत. कधी कधी तर लोकांनी असंही सुचवण्यास मागे पुढं पाहिलं नाही की मी उगाच मुलांना असल्या गोष्टी सांगत बसण्यापेक्षा खाजगी शिकवण्या कराव्या, म्हणजे चार पैसे तरी मिळतील. पण मी तसं केलं नाही, कारण मी करत असलेल्या कामावर माझा विश्वास होता. मला मूलबाळ होत नव्हतं म्हणून माझा सगळे अपमान करत. तुला माहितीच आहे, माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, त्याला मुलं झाली, पण ही मुलं वाईट संगतीने बिघडली, वाया गेली. त्यांनी माझ्या नवऱ्याला मान खाली घालायला लावली, कर्ज करून ठेवलं. मग तो माझ्या दारात येऊन रडायचा. शेवटी मी जे पैसे शिल्लक टाकले होते त्यातून त्याला मी मदत केली. गौरम्मांनी तिची ही खाजगी गोष्ट मला पत्राने का कळवली असावी ते काही माझ्या लक्षात येईना. तिची परिस्थिती कशी होती, काय होती याची मला कल्पना होती, पण हे सगळं आता पत्रातून मला कळवण्याचं काय बरं कारण? पण पांढऱ्या केसांबरोबर मी आता धीर धरायला शिकले होते. त्यामुळेच मी ते पत्र नीटपणे शेवटपर्यंत वाचले.
आज माझ्या नवऱ्याने मला वर्तमानपत्र आणून दाखवले. त्याने मला हेही सांगितलं की तू चार लोकांमध्ये माझा उल्लेख केलास आणि तुला मिळालेल्या यशाचं श्रेय माझ्या गोष्टी सांगण्याला दिलंस. क्षणभर मी तर गोठूनच गेले. मी काही तुझी जन्मदात्री आई नाही, पण तू जणू काही माझी मुलगी असल्यासारखी वागलीस. एका वांझ स्त्रीच्या दृष्टीने हे फार झालं. लोकांना मुलं होतात, पण ती आपापसात भांडतात, आईवडिलांच्या तोंडाला काळं फासतात. माझ्या नवऱ्यालाच त्याच्या स्वतःच्या मुलांची तेवढी तरी लाज वाटते. आणि इकडे मी ज्या मुलीला निरपेक्ष बुद्धीने शिकवलं व तिनंही मन लावून एकाग्रतेने ते सगळं ऐकलं, त्या माझ्या मुलीबद्दल मला अभिमान वाटतो. आज मी धन्य झाले आहे. माझी आता देवापाशी कोणतीच तक्रार नाही. माझे डोळे पाण्याने भरून आले. दोन चार थेंब त्या पत्रावर ठिबकले व शाईत लिहिलेली अक्षरे फरकटून धूसर झाली. मला पुढे वाचणं शक्य झालं नाही.